जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी प्रोफेसर डॉक्टर त्रिशला कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अर्थशास्त्र विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असताना सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विद्यार्थीप्रिय प्रोफेसर डॉक्टर त्रिशला कदम यांच्यावर संस्थेने पुन्हा एकदा विश्वास दाखवून प्राचार्यपदाची धुरा त्यांच्या हाती दिली आहे. याआधी त्यांनी जून 2022 ते जुलै 2024 या कालखंडामध्ये महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी असताना खूप चांगले उपक्रम राबवले होते. विविध सुविधा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थिनींना उपलब्ध करून दिल्या होत्या. संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय अभयकुमारजी साळुंके साहेब, कन्या महाविद्यालयाच्या माजी प्राचार्य डॉक्टर शैलजा साळुंखे मॅडम, सचिव माननीय सौ शुभांगी गावडे मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय कौस्तुभ गावडे साहेब या सर्वांचं मार्गदर्शन लाभलं. श्रीमती आरा पाटील कन्या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी होत्या. त्यानंतर त्यांनी 5 महाविद्यालयात प्राध्यापक व प्रभारी प्राचार्य म्हणून कार्य केलं. पुन्हा एकदा प्रभारी प्राचार्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होतं. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.